नमस्कार, मी ज्योतिषाचार्य कुशल जोशी गुरुकृपा ज्योतिष कार्यालयामध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण हिंदू सणांचा महत्त्वपूर्ण सण अक्षय तृतीया याच्याबद्दल आज माहिती समजून घेऊया.
तृतीया हा हिंदूंच्या परंपरेनुसार महत्त्वपूर्ण सण आहे, जो भारतीय सामाजिक आणि धार्मिक जीवनात अत्यंत महत्त्वाचं ठेवलं जातं आणि या दिवशी धार्मिक कार्य आणि सामाजिक उत्सव साजरे केला जातात आणि मानवी जीवनात नवीन आरंभ असतात. अक्षय याचा अर्थ शाश्वत आणि कायम असा होतो. तृतीया हा शुक्ल पक्षाचा तिसरा दिवस असतो, ज्यामुळे त्या दिवशी केलेल्या कामांना फळ कायम राहते. या दिवशी केलेल्या कामांना शाश्वतता आणि समृद्धी मिळते हे मानले जाते. अक्षय तृतीया हा नवीन सुरुवातीसाठी शुभ मानला जातो. विवाह, नवा उद्यापासून शुभारंभ, प्रतिबद्धता आणि इतर गुंतवणुकीसाठी म्हणजेच सोने, चांदी इत्यादी. लोक देवतांना प्रार्थना करतात आणि भगवान कुबेर आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात. अक्षय तृतीया 2024 हा हिंदू कॅलेंडरनुसार 10 मे 2024 सकाळी 5 वाजून 13 मिनिटांनी सुरू होईल आणि 11 मे 2024 रोजी 11 वाजून 43 मिनिटाला संपेल.